थर्ड पार्टीच्या मुद्द्यावर खासदार सुनील तटकरे यांचं मोठं विधान. कोणत्याही कायद्याची मदत घेत कारखानदारांनी स्थानिकांवर अन्याय करू नये. कुशल कामगारांना थर्ड पार्टी कामावर घेऊन त्यांच्या आयुष्यावरती टांगती तलवार ठेवू नये. त्यांच्या आयुष्यावर टांगती तलवार ठेवून त्यांच्या आयुष्याशी खेळणं योग्य राहणार नाही. खासदार सुनील तटकरे यांनी महाड एमआयडीसीमधील थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट पद्धती संदर्भात केलं मोठं विधान.
बोलताना बोललात की उद्योग या ठिकाणी वाढवावं लागेल, इथले जे मुलं परदेशात जात आहेत किंवा बाहेर जात आहेत, स्थलांतरित होत आहेत. मात्र या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आत्ता महाड MIDC सारख्या थर्ड पार्टीचा मुद्दा चालू आहे. यापूर्वी जेव्हा मुलं शिक्षण घेत होती 10वी, त्यावेळेस कंपनी इथल्या कारखानदारांनी 12वी पास असं आम्हाला लागतात, 12वी झाल्यानंतर 15वी, आता MSc झाली तरी पण मुलांना थर्ड पार्टीमध्येच काम करावं लागतंय. हा मुद्दा बराचसा या विधानसभेत देखील गाजला. तर स्थानिकांसाठी याच्यात नेमकं काय करता येईल का आपल्याला?
मार्ग हा काढावाच लागेल, पण या पद्धतीचं कारखानदारांनी कुठल्याही कायद्याचा मदत घेत स्थानिकांच्या वरती अन्याय करण्याची भूमिका घेऊ नये. म्हणून तुम्ही जे सांगतात याचा अर्थ असा आहे की त्या कंपनीमध्ये ज्या शैक्षणिक गुणवत्तेवरती जे कुशल कामगार लागणार असतील त्यांना थेट कंपनीने घेतलं पाहिजे, तसंच आपल्याला म्हणायचं आहे ना. माझा स्वतःचाही आग्रह तसाच राहील, कारण कंपन्यांनी किंवा कंपनीच्या प्रशासनाने त्यांना थेटपणाने घेतलं पाहिजे. असं वाया घेऊन त्यांच्या आयुष्यावरती सतत टांगती तलवार ठेवणं हे काही योग्य राहणार नाही.